वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
काय होतं, घरी घरी मतदान करून ते लोक निवडतात, त्यापेक्षा मतदान नाही केल्यामुळे गावाचा विकास होत नाही.
अरे भाऊ, त्यासाठी मतदान, आपण सुशिक्षित लोक आहेत, आपण मतदान योग्य उमेदवाराला दिलं आणि लोकशाही वाचवलं. आपला जो उमेदवार निवडून आणायचा आहे तो योग्य उमेदवार, जो आपल्या बालकांसाठी शिक्षणाचा, आरोग्याचा आणि आपल्या समाजाचा विचार करेल, अशा लोकांना, योग्य उमेदवाराला मतदान आपण करणार तरच आपण लोकशाही वाचवणार ना. तुम्ही असं जर पार्टी करत फिरले तर कसं होईल?
हो दादा, आम्हाला असं वाटलं की आज मतदान आहे, पण आम्हाला काय वाटलं की काय मतदानाच्या भानगडीत पडायचं, म्हणून आम्ही ठरवलं होतं की चला आज पार्टी.
नाही, नाही, तुम्ही मतदान करायला चला. मतदान कार्ड तुमच्याकडे आहे ना सगळ्यांकडे? हो, मतदान कार्ड आणि आधार कार्ड घ्या आणि आपापल्या जेवढे जिल्हा परिषद शाळा, जिथं जिथं मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी जाऊन मतदान करा तुम्ही. नंतर तुम्ही पार्टी करायला जा, काही अडचण नाही, मी पण येतो तुमच्यासोबत. चला आधी मतदान करूया.
Thank you दादा, तुम्ही. Thank you दादा, तुम्ही आम्हाला मतदानाविषयी माहिती दिली, मतदान का करायचे हे तुम्ही आम्हाला सांगितलं. चला मग आधी रोहित, प्रदीप, आधी आपण मतदान करायचा, सकाळी आपण मतदान करायचा, मग आपल्याला जे करायचे असेल ते करा. पण आधी आपण काय करायचं? आपला हक्क आहे मतदान करायचं.
चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया.
उभं राहायचं असेल उभं राहा. उभं राहून पाहायचं असेल तर पहा.
हॅलो.
ए दीदी, मम्मी कुठे गेली?
आहे ना मावशी घरात. आहे मावशी घरात.
बोलव बरं मम्मीला.
मम्मी, काय ग बेटा? कोण आहे? मावशी आली आहे.
Hello, hello.
हा, काय ग ताई? अहो ताई, आज तर मतदान करायचं आहे, तुम्ही येत नाही का मतदानला?
नाही, ते किती झाले, किती गेले. त्याने आता आमच्या गावात अजून काही विकासच झाला नाही आहे. मी कशाला मतदान देऊ?
अहो मावशी, आपणच असं विचार करू तर आपल्या पोरांच्या भविष्याचा कोण विचार करेल बरं?
अरे पोरगी, अजून आमच्या गावात काही विकासच झालेला नाही आहे. पहा, तूच पाहून घे.
नाही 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 मावशी, तुम्ही चुकीचं बोलत आहात हे. मी सांगते तुम्हाला, आपण जर मतदान करू नाही तर आपल्या पोरांच्या भविष्यासाठी, आरोग्यासाठी, शिक्षणासाठी एखादा चांगला उमेदवार निवडून यावा यासाठी आपल्याला मतदान करावं लागेल की नाही? तुम्ही सांगा बरं मला.
हो, तेही बरोबर आहे.
हा, मग मतदान करायचं की नाही? संविधानाने आपल्याला वयाच्या 18 वर्ष पूर्ण होतात तेव्हा मतदान नोंदणी करून आपण मतदान करतो की नाही? देशाचे नागरिक होतो की नाही? पुढील भविष्यासाठी आपल्याला मतदान करावंच लागेल ताई.
हो, मग आम्ही आता सगळे मतदान करायला जाऊ. जाऊ ना बाबा आपण मतदान करायला? हो, आम्ही नक्की येऊ.
ठीक आहे ताई, चला मग आपण मतदान करूया. आधार कार्ड सोबत घेऊन, मतदान कार्ड घेऊन घ्या सोबत, ठीक आहे?
चला मतदान करूया.
चला मतदान करूया.
लोकशाही रुजवूया.
चला मतदान करूया.
लोकशाही रुजवूया.
आपले मत,
आपले भविष्य.
आपले मत, आपले भविष्य. आपले मत, आपले भविष्य. तुमच्यासमोर आम्ही पथनाट्याच्या सादरीकरणातून एकच संदेश पोहोचतो की पक्ष कोणतेही असो, पण आपल्या समाजाचं भविष्य कोण घडवेल याच्यावर आपल्याला एक बटनाद्वारे आपलं कार्य कोण घडवेल हे समाजाचं आपण एका क्लिकवर आपल्या हातात असतं ते आपल्या पोरांच्या सर्वांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी हे आपल्या पथनाट्याद्वारे आमचा एकच संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. धन्यवाद.